महाबोधीमध्ये येऊन बसलेले आहे.
मला माहित असेल जिल्ह्याची तर मी बोलले असते. मी नसतं आहे मला माहितीच नाही कुठं दुकान कुठं काय तर काय कशी काय बोलू.
कोरेगावला जायचंय, भीमा कोरेगाव. हम्म, काय करायचं, बा पास काढल्यामुळं बसचीच वाट बघावी लागते, आता मग पैसे एक्स्ट्राचे जाते.
विषयच नसतो आमचा.
बसलेले. हॅलो फ्रेंड्स, आज खूप दिवसातून मी इकडं आलेले आहे पेरणे फाट्यावर. तर हाय असंच आहे, काही चेंज नाही आहे. आजूबाजूला कसं आहे ते पण आहे असंच आहे, सगळे दुकान आहे ते काय चेंज होणार आहे तेव्हा, फक्त माणसं चेंज होतात, काही सोडून जातात, काही राहतात, एवढंच. तर मी आता पेरणे फाट्यावर कशासाठी आलेलो आहे, खास फक्त मंचुरियन खाण्यासाठी,
तसं नाही, रील बनवायची आपण.
कारण की इथल्यासारखं मंचुरियन कुठंच भेटत नाही. तर माझं नशीब चालू आहे का नाही बंद आहे मला माहीत नाही, पण आता मी तिथपर्यंत जाणार आहे आणि मस्त स्वाद घेणार मंचुरियन. ह्याच टायमाला माझं कॉलेज सुटायचं आणि ह्याच टायमाला मी ह्या रस्त्याने जायचे. तर आता चाललेले आहे मी इकडं. आता ताईंनी बघितलं, मला म्हणतात, इतक्या जवळ येता तुम्ही, येत नाही काय नाही. बघूया, पण आता त्यांच्याकडे जायला मला टाईमच नाही, खूप उशीर झालेला आहे, चार वाजलेले आहेत तिथेच. घरी पण जायचे. Yes mart यस मार्टमध्ये इथं किराणा वगैरे भरायला येऊ शकता. यस मार्ट आता जाऊया आपण. चालत आहे, बघूया. आले, आले, आले. हा रस्ता बघा, नवीन रस्ता झाला होता, त्याला पण चिरा पडला. प्रॉपर पाणी वगैरे भेटला नाही. अरे यार, दुसराच आहे यार, काय कसं भेटतंय काय माहिती मंचुरियन दुसराचही. भैया एक Manchurian, half half Manchurian gravy. खाली जाऊन बसू का? मी तर एवढ्या लांबून आलेले आहेत आणि ते आहे ते दुसरेच आहेत, पण बघूया आता टेस्ट कशी लागते. म्हणजे तेच आहे, त्यांचे भाव वगैरे असतात तेच आहेत, पण आता टेस्ट कशी लागते काय माहिती. आपण कंटिन्यू करू. तर आता मी आलेले आहे इथं पेरणे फाट्यावर. उत म्हणजे मला तिथूनच होते, कोरेगावमधूनच गाडी होती, पण मी खास पेरणे फाट्यावर आलेले आहे मंचुरियन खाण्यासाठी. म्हणजे दादा होते ते चेंज झालेले आहे, चेंजमध्ये त्यांचाच भाव आहे, त्यांच्याकडून पण मी दरवेळेस घेऊन जायचे, असं काही नाही आहे. तर कारण की मी वाघोली ह्याच्या उरुळीमध्ये पण खाल्लं, पण मला अशी मला अशी टेस्ट भेटलेली नाही आहे. मग म्हणलं चला तेवढ्या दिवसातून इथं आले तर मग घेऊ, खाऊनच जाते. आणि <clears throat> बऱ्याच दिवस झालं खाल्लं नाही आहे मंचुरियन, म्हणून म्हणलं की चला घेऊन जाऊ. कारण का पाऊस यायचा तेव्हा मी इथून घेऊन जायचे, किंवा असं कॉलेजमधून आल्या ना मग जाताना घेऊन जायचं पार्सल आणि घरी जाऊन खायचं. तिथं बघा ना कसं पिंपल आलेलं आहे तो तो दुसरे भैया, दुसरा दूसरे भैया थे ना इधर, ओ गाँव गए क्या? वो गाँव चले गए. एकटीचीच पार्टी बघा, मंचुरियन पार्टी. छान आहे टेस्ट. मंचुरियन ह्याला घेतला होता वीस रुपयाला किती पीस? दहा पीस. हे पंचवीस रुपयाचे आहे उरुळीला बाजारात. आणि एका ठिकाणी घेतलं ग्रेव्हीचं चाळीस रुपयाला. अजिबात चव नाही कसली म्हणजे कसली. मी घरी जाऊन अक्षरशः टाकून दिलं. म्हणलं चला. तुम्हाला माहिती आहे मी बाहेर जास्त बाहेरचं जास्त मला खाऊ नाही वाटत. कोणच नाही, मी एकटीच आहे. बाहेर पण नाही कोण. चला पटपट खाते आता, मग आपण नंतर कंटिन्यू व्हिडिओ करूया. व्हिडिओ कंटिन्यू करा. अचानक डोळ्यातून बाहेर तिकडे खूप. आता मी थांबलेलो आहे पेरणे फाट्यावर. पी एम टी कधी येईल काय माहिती, पी एम टीची वाट बघत थांबलेलो. इथं जावं लागतं अगोदर, इथं राहतात. इथं उतरायचं, पण इथे बसला क्रॉस करावं लागतं, जावं लागतं. एवढा केला काही ह्यांना गाडी असते त्यांची स्वतःची पी एम टी, स्वतःची पी एम टीच म्हणते, स्वतःची म्हणजे नाही का त्या कामावाल्यांच्या गाड्या असतात बस त्या. बसलेली मी बसमध्ये आता घोटवडीला बेकरी नगरच्या आहे, बाहुलीला जाते, हडपसरला जाते, हडपसरला जायचं, हडपसरला उतरायचं, नंतर परत तिथून उरुळीला जायचं. प्रवास म्हणलं ना खूप कंटाळा येतो, खूप ताटते, डोकं तिथं खूप दुखतं. बाहेर कसं असतं फार ए सीचे पैसे, डोकं दुखायला लागलं माझं, कसं काय काय माहिती.
माणूस आम्ही इथं सरांची काय वाटच सरांना विचारू का एकदा तरी पण हा हडपसरमध्ये तर कोण माहितीच नाही. कशी लोक थांबतात. प्रवास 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 असतो. ह्या बसमधून यायचं, त्या बसमध्ये उतरायचं, त्या बसमधून यायचं, त्या बसमध्ये उतरायचं. चला तर मी डायरेक्ट घरी चाललेली आहे. मला एका ठिकाणी जायचं होतं रिझ्यूम देण्यासाठी. माझ्या कॅपॅसिटीच नाही आणि माझा मूड पण नाही. तोंडाकडे बघूनच मला हकलून देते. गर्दी पाटसची लागलेली आहे गाडी, मला जावं लागेल. कुठं पेन नाही. खूप गर्दी, गाडी आलेली आहे. जागा भेटली नाही त्यामुळे इथं जास्त बसणार. फुल झाली गाडी फुल. पुढून चढा मागून चढा तोपर्यंत फुल. कॅपॅसिटीच नाही म्हणून डायरेक्ट घरी चाललेली आहे. बघू आता उद्या आलो तर परत यावं लागेल हडपसरला. हम्म.
लक्ष्मी कॉलनी.
अरे गा गाडी पाचला निघाल का? साडेपाचची गाडी.
Shewalewadi market. Next stop Shewalewadi market.